नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पोषण भी पढाई भी ट्रेनिंगमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसे करायचं या वेबसाईटवरती लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पोषण भी पढाई भी तुम्हाला आता सध्या प्रशिक्षण चालू असेल अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचं, तर पोषण भी पढाई भी ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सुरुवातीमध्ये वेगवेगळे व्हिडिओ दाखवतील आणि ते व्हिडिओ बघून तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी पोषण भी पढाई भी ट्रेनिंग प्रशिक्षणमध्ये तुम्हाला हे अटेंडन्स भरणे गरजेचं आहे. तर रजिस्ट्रेशन कसे करायचं या वेबसाईटवरती, या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट क्लिक करून तुम्ही पोषण भी पढाई भी या ट्रेनिंग वेबसाईटवरती तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. आता लाईव्ह आपल्याला रजिस्ट्रेशन कसे करायचं ते बघायचं आहे. बघा, असं ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी वेबसाईट दिसेल. आता बघा या ठिकाणी बघा अशी वेबसाईट दिसेल तुम्हाला. आता वेबसाईट दिसल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, हे बघा पोषण भी पढाई भी ट्रेनिंग. आता हे पोषण भी पढाई भी ट्रेनिंगमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं. प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये असेल. आता या ठिकाणी आपण ओपन केल्यानंतर आपल्याला इंग्लिशमध्ये दिसेल त्या ठिकाणी. तर सुरुवातीमध्ये काय करायचं तुम्हाला, चूज लँग्वेज. आता आपण कोणत्या लँग्वेजमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, इंग्लिशमध्ये, गुजरातीमध्ये, मराठीमध्ये, तुमच्या ज्या स्थानिक भाषेमध्ये स्टेटमध्ये जी भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, सुरुवातीमध्ये बघा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हिंदी, आसामी, बंगाली, गुजराती, कॅनडा, मल्याळम, मराठी, ओडिसा, पंजाबी, तामिळ, तेलुगू, इंग्लिश असं भरपूर लँग्वेज दिले या ठिकाणी. तर तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं, आपण आपल्या या पोषण भी पढाई भी ट्रेनिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, मराठीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं. आधी आपण इंग्लिशमध्ये बघून घेऊ, नंतर आपल्याला मराठीमध्ये बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं, welcome to Poshan Bhi Padhai Bhi training conducted by the National Institute of Public Cooperation and Child Development NPCCD under Ministry of Women and Child Development goal anganwadi worker form registration. आता हे कंपल्सरी असेल तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं. तर आता हे असं दिसतंय आपल्याला. तर इंग्लिशमध्ये आपण जर पाहिलं खाली क्रॉस करून तर बघा या ठिकाणी सर्व इंग्लिशमध्ये दिसेल. इंग्लिशमध्ये समजत नसेल तर तुम्हाला मी मराठीमध्ये सर्व सविस्तर कसे आपल्याला रजिस्ट्रेशन कसे करायचं, कसे फिलअप करायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि पोषण भी ट्रेनिंगमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी असतं. आता तुमचं प्रशिक्षण 3 दिवसाचं असेल, 4 दिवसाचं असेल किंवा 5 दिवसाचं असेल, तर आपल्याला हे कंटिन्यू डेली दररोज आपल्याला या ठिकाणी पोषण भी पढाई भी ट्रेनिंगमध्ये आपल्याला दररोज या ठिकाणी अटेंडन्स द्यायचं आहे. तर रजिस्ट्रेशन करून आपण या ठिकाणी डेली आपल्याला अटेंडन्स द्यायचं आहे. तर चला तर आपण मराठी इंग्लिशमध्ये सुरुवातीमध्ये बघू. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल अंगणवाडी workers registration form. Please finish this form to register and marks your attendance for day. Start date of Poshan Bhi Padhai Bhi training. आता या ठिकाणी बघा काय करायचं या बॉक्समध्ये तुम्हाला. आता तुमचं प्रशिक्षण सध्या चालू असेल, आता प्रशिक्षण आजपासून असेल तर आजची डेट तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं या बॉक्समध्ये, आजची डेट. नंतर आपल्याला नेक्स्ट असेल एंड डेट ऑफ Poshan Bhi Padhai Bhi training. आता या ठिकाणी काय करायचं या बॉक्समध्ये तुम्हाला किती दिवसाचे तुमचं प्रशिक्षण आहे, तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवतील. मी तुम्हाला डेमोसुद्धा शेवटी दाखवणार आहे कोणते व्हिडिओ कसे दाखवतील तुम्हाला, आणि व्हिडिओ त्या व्हिडिओनुसार आता तुम्हाला हे प्रशिक्षण आहे तुमचं पोषण भी पढाई भी. तर या ठिकाणी या बॉक्समध्ये आपण सुरुवातीमध्ये जी ट्रेनिंग सुरू झाले ती डेट आपल्याला फिलअप करायचं आणि किती दिवस असेल, 3 दिवस किंवा 4 दिवसाचे असेल तर 4 दिवस अगोदर जी डेट येत असेल ती डेट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायची. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला डेस्टिनेशन, आता तुमचं पद काय आहे, डेस्टिनेशन म्हणजे पद, अंगणवाडी वर्कर्स, अंगणवाडी हेल्पर्स, आता अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस. आता तुम्ही जे पद असेल तुमचं ते पद तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मोड ऑफ ट्रेनिंग, आता तुमचं प्रशिक्षण ऑनलाईन आहे का किंवा ऑफलाईन आहे ते 2 ऑप्शन देण्यात आले, ऑनलाईन ऑफलाईन. आता कोणतं ऑनलाईन प्रशिक्षण चालू आहे का तुमचं, नसेल तर ऑफलाईन असेल तर ऑफलाईनवरती क्लिक करून द्यायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर your name, बघा your name या ठिकाणी फुल नेम तुमचं या ठिकाणी कॅपिटलमध्ये फिलअप करायचं आहे. Your gender, male, female, transgender, prefer not to say. तर बघा अंगणवाडीमध्ये फक्त महिलाच असतात तर महिलाच या फिमेल तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे, general, SC, ST, OBC, prefer not to say. कोणत्या कॅटेगरीचं आहे तुम्ही तर तुमची कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायचं. हे केल्यानंतर आपल्याला your mobile number WhatsApp without 0 or 91. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर फिलअप करायचं या बॉक्समध्ये. जसं तुम्ही 91 असेल, हे आपलं इंडियाचं कोड आहे, तर 91 सोडून द्यायचं किंवा 0सुद्धा या ठिकाणी फिलअप करायचं नाही, तर एक्झाम्पलसुद्धा दिले. या पद्धतीने तुम्हाला तुमचं व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हे केल्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख या ठिकाणी फिलअप करायचं आहे. Years of joining ICDS, म्हणजे तुम्ही अंगणवाडीमध्ये केव्हा जॉईनिंग झाले ती डेट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नेक्स्ट आहे आपलं या ठिकाणी भारतातले सर्व स्टेट दिसणारे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपलं महाराष्ट्र निवडायचं आहे. निवडल्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर आपल्याला ICDS project code, आता ज्या ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण घेत आहेत त्या ठिकाणी तुम्ही ICDS project code तुम्ही त्या ठिकाणी विचारून घ्यायचं आहे. ते बरोबर सांगतील तुम्हाला प्रोजेक्ट कोड काय आहेत. नंतर अंगणवाडी सेंटर कोड, बघा तुम्ही ज्या अंगणवाडीमध्ये काम करताय तुमचं अंगणवाडीचं जो सेंटर कोड असेल तो कोड या ठिकाणी या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे. नेक्स्ट आहे what is your highest educational qualification. आता हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी म्हटलं आहे तर बघा बिलो 10वी पास, 12वी pass, bachelor, BA, B.Ed, B.Com, BA, B.Tech, ETC extra जे असेल तुमचं ते, किंवा master, MA, M.Ed, M.Com, MA, M.Tech, ETC किंवा PhD, MPhil यापैकी कोणतं एज्युकेशन तुमचं झालं ते तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करून जायचं आहे. म्हणजे फक्त तुम्हाला सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, तुम्हाला फायनली सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर तुमचं पढाई भी पोषण भी पढाई बीमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाणार आहे. आता हे बघा आपण इंग्लिशमध्ये पाहिलं, आता आपल्याला मराठीमध्ये बघायचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, तुम्ही या लँग्वेजवरती या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपली मराठी बघायचं, या ठिकाणी लँग्वेज मराठी सिलेक्ट करायचं. मराठी सिलेक्ट केल्यानंतर बघा हे सर्व मराठीमध्ये कन्वर्ट झालं. आता आपण जसं पाहिलं होतं भाषा निवडा, भाषा निवडायचं आहे. भारत सरकारच्या महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बाल विकास संस्था NIPCCDद्वारे आयोजित पोषण भी पढाई भी प्रशिक्षणात आपले स्वागत आहे. आता हे डेली आपल्याला 3 दिवस 4 दिवस जे प्रशिक्षण चालू असेल ते तेवढे डेली तुम्हाला या ठिकाणी पोषण भी पढाई भी या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर आपण इंग्लिशमध्ये सुरुवातीमध्ये पाहिलं, आता मराठीमध्ये बघतो. अंगणवाडी कार्यकर्ता नोंदणी फॉर्म आहे.
तर बघा, या ठिकाणी कृपया नोंदणी करण्यासाठी हा फॉर्म पूर्ण करा आणि दिवस 1साठी तुमचं उपस्थिती चिन्हांकित करा. बघा, पोषण भी पढाई भी प्रशिक्षणाची सुरुवात कोणत्या तारखेपासून झाली ती तारीख तुम्ही टाकायचं आहे. डेली तुम्हाला ज्या दिवसापासून सुरुवात झाली तुमचं ट्रेनिंग त्या दिवसापासूनच तुम्ही या ठिकाणी डेट टाकायची आणि शेवटची डेट काय असेल, पोषण भी पढाई भी प्रशिक्षणाची समाप्तची तारीख या बॉक्समध्ये तुमचं केव्हा तुमचं प्रशिक्षण समाप्त होतं आहे ते डेट या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. आपलं या ठिकाणी पद निवडायचं आहे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. प्रशिक्षण पद्धत कशी आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, ऑफलाईन आहे तर ऑफलाईन सिलेक्ट करायचं आहे. तुमचं नाव या ठिकाणी या बॉक्समध्ये फिलअप करायचं आहे. नंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी जेंडर सिलेक्ट केल्यानंतर बघा, अंगणवाडीमध्ये वर्कर कोण आहे तर स्त्रीज आहे तर स्त्री सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला श्रेणी सिलेक्ट करायचं. श्रेणी काय असेल, सामान्य, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, न सांगणे, पसंत करणे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. आता तुमची कॅटेगरी काय असेल ती कॅटेगरी तुम्ही एक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे तुमचे फोन नंबर, व्हॉट्सअप नंबर 0 किंवा 91 शिवाय तुम्हाला या ठिकाणी या बॉक्समध्ये फिलअप करायचं. जसं की आपलं 91 हे कोड इंडियाचं कोड आहे, तर हे कोड सोडून तुम्ही या बॉक्समध्ये मोबाईल नंबर फिलअप करायचं किंवा 0 सोडून मोबाईल नंबर फिलअप करायचं आहे. पुढे जन्मतारीख या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर ICDS सामील होण्याचे वर्ष, कोणत्या वर्षी तुम्ही जॉईन झाले ती डेट तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला पुढचं आहे राज्य सिलेक्ट करायचं आहे. आपलं राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला ICDS प्रकल्प कोड हे तुम्ही ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेताय त्या अधिकाऱ्यांना हा ICDS प्रकल्प कोड तुम्ही विचारून घ्यायचे, त्या ठिकाणी तुम्हाला कोड सांगून देणार आहे, ते कोड या ठिकाणी फिलअप करायचं. नंतर अंगणवाडी केंद्र कोड, अंगणवाडी केंद्र कोड तुम्ही ज्या अंगणवाडीमध्ये काम करत आहे ते अंगणवाडी केंद्र कोड तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचे. आता आपल्याला बघा, तुमची सर्वोच्च शैक्षणिक पात्रता काय आहे, 10वी पास, 10वी पास, 12वी पास, पदव्युत्तर BA, BCom, BTech, इतर असेल education, master, MA, B.Ed, M.Com, M.Tech जे असेल ते आणि PhD, MPhil यापैकी तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं एज्युकेशन झालं असेल ते बॉक्स तुम्ही फक्त काय करायचं, सिलेक्ट करून द्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, ॲप्लिकेशन शेवटी सबमिट करून द्यायचं आहे. डेली बघा, जोपर्यंत तुमचं प्रशिक्षण पोषण भी पढाई भी प्रशिक्षण तुमचं जोपर्यंत समाप्त होत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, डेली दररोज तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आपण लाईव्ह पाहिलं, काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला, काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कुठल्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.